Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला, वाड्यापाड्यामध्ये फिरलो आम्ही. दौरा करत असताना आम्हाला कळलं की सर्वमध्ये सर्व तरुणांमध्ये समस्या आहे ती रोजगाराची. दादा, मुरबाड एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत, त्यामध्ये चाळीस टक्के कारखाने सुरू असून साठ टक्के कारखाने आजही बंद आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज, आपलं मेडिकल कॉलेज नाही आहे. दादा, की आपण आमच्या तालुक्यासाठी नर्सिंग कॉलेज व इंजिनिअरिंग कॉलेजला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. आपण त्याला लवकरात लवकर जमीन अधिग्रहण करून मुरबाड रेल्वेच्या प्रकल्पाला चालना द्यावी व मुरबाडकरांचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी उपस्थितीच्या वतीने मागणी करतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ठाणे जिल्ह्यात तरुणांमध्ये रोजगाराची मोठी समस्या असून मुरबाड एम I D सीमध्ये बंद असलेल्या साठ टक्के कंपन्या सुरू करा, प्रतीक हिंदुराव यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुरबाड नवीन जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड जिल्हा ठाणेचे नवीन जनसंपर्क कार्यालय निर्माण केले असून अशोका विजयादशमी तसेच दसरा या सणाचे औचित्य साधून त्यांनी नवीन जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा व जाहीर मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता माऊली गार्डन हॉल, मुरबाड येथे आयोजित केले होते. या नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. या जाहीर मेळाव्यात प्रतीक हिंदुराव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ठाणे जिल्ह्यातील अनेक समस्या त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडल्या असून त्यात प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यात तरुणांमध्ये रोजगाराची मोठी समस्या असून मुरबाड एम I D सीमध्ये बंद असलेल्या साठ टक्के कंपन्या पुन्हा सुरू केल्या तर तरुणांना रोजगार उपलब्ध होईल अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव यांनी अजित पवार यांच्याकडे जाहीर सभेत केली.
या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किसन तारमळे, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, माजी आमदार गोटीराम भाऊ पवार, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस डी के विशे, माजी खासदार आनंद परांजपे, नजीम मुल्ला, जगन्नाथ शिंदे, हेमलता पाटील, ज्योती हिंदुराव, माया कटारिया, ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे, ठाणे ग्रामीण महिला जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे, ठाणे जिल्हा ग्रामीण युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, भरत घनगाव तसेच मोठ्या संख्येने ठाणे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष अजित पवार यांना सुंदर अशी विठ्ठल मूर्ती भेट देऊन त्यांचा विशेष सन्मान केला. कल्याण तालुक्याच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी अजित पवार यांचा सन्मान केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आगमन या ठिकाणी होतोय. आगतम नवीन जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा आणि त्यासाठी आपण पाहतोय सन्माननीय नामदार श्रीमान अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि अध्यक्ष अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादांचं आगमन या ठिकाणी झालंय आणि त्यांचं मात्र भव्य स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. गतिशील विचारांचा कार्यशील नेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला ज्या व्यक्तिमत्वाची ओळख आहे ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार श्रीमान अजितदादा पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मुरबाड नगरीमध्ये भव्य असं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम श्रीमान अजितदादा पवार यांचं
हो हो थांब जरा, चला जरा.
सन्माननीय नामदार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं मुरबाड नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. मुरबाड नगरीमध्ये अजितदादा पवार यांचं स्वागत या ठिकाणी झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या
हो, इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
पर स्क्वेअर फीट खर्च किती आला? अच्छा, काय कशाला लग्नाला कधी घातलं नाही असं? काय अवघड.
आता पिंक पिंक आहे ना सगळं.
गुलाबी आहे सर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
सर्वांना
मम्मीला बोलो.
मी शाल नाही, शाल नाही. कुठली कंपनी आहे? नवीन आली. एवढा
इथे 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 इथे.
चलायचं
बसा बसा बसा
एकदा बसायचा, बाकीच्यांनी उभं राहायचं. येडा आहे का? खाली आहे.
मागे दादा.
Thank you.
Rashtrawadi Congress पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच कार्यकर्त्यांचा जाहीर मेळाव्याच्या प्रसंगी ज्यांच्या हस्ते ज्यांच्या शुभ हस्ते नुकतंच कार्यालयाचं उद्घाटन झालं, असे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अहोरात्री काम चालू आहे, असे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोदजी हिंदुराव साहेब, तसेच प्रदेश सरचिटणीस आनंदजी परांजपे साहेब, नजीबभाई मुल्ला, प्रवीण खरातजी, किसनराव तारमळे, माजी आमदार जगन्नाथप्पा शिंदे, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळेताई, तसेच माझे सर्व तालुका अध्यक्ष व युवक तालुका अध्यक्ष.
व उपस्थित सर्व लाडक्या बहिणी, माझे मित्र, बंधू, आदरणीय दादा, ज्या दिवशी आपण माझी युवक जिल्हा अध्यक्षपदी निवड केली त्या दिवशीपासून मी माझ्या सर्व सहकार्यांना घेऊन जिल्हा अध्यक्ष आमदार दरोडा साहेब, माफ करा, तुमचं नाव राहिलं, ज्या दिवशी आपण माझी निवड केली दादा जिल्हा अध्यक्ष म्हणून, त्या दिवशी मी आपले सर्व जिल्ह्याचे पदिका सगळे जेवढे आपले कार्य पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला. वाड्यापाड्यामध्ये फिरलो आम्ही. दौरा करत असताना आम्हाला कळलं की सर्वमध्ये सर्व तरुणांमध्ये समस्या आहे ती रोजगाराची. दादा, मुरबाड एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत, त्यामध्ये चाळीस टक्के कारखाने सुरू असून साठ टक्के कारखाने आजही बंद आहेत. ते जर सुरू के केले तर बऱ्याच तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यास मदत होईल. तसेच सदर कारखान्यांमध्ये जास्तीत जास्त स्थानिक तरुणांना रोजगार कसा मिळेल यासाठी शासन स्तरावर नियमावली तयार होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शैक्षणिक स्तरावर बोलायचे झाले तर आमच्या मुरबाड तालुक्यात मगाशीच आता आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं, इंजिनिअरिंग कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज आपलं मेडिकल कॉलेज नाही आहे. आपल्याकडे एकच विनंती आहे दादा की आपण आमच्या तालुक्यासाठी नर्सिंग कॉलेज व इंजिनिअरिंग कॉलेजला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. त्यापैकी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता मगाशीच आमच्या तालुक्याने परत सांगितलं की मुरबाड रेल्वेची स्थापना माननीय इंदुरा साहेबांनी रेल्वे कृती समिती स्थापन करून मुरबाड रेल्वेच्या मागणीसाठी राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्याकडे पाठपुरवठा केला. तसेच तसेच मार्ग सुटण्याच्या सुटण्याच्या मार्गावर आहे रेल्वेचा मार्ग, तर आपण याला मुर आपण त्याला लवकरात लवकर जमीन अधिग्रहण करून मुरबाड रेल्वेच्या प्रकल्पाला चालना द्यावी व मुरबाडकरांचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी उपस्थितींच्या वतीने मागणी करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.